स्वामी समर्थ तरुण मित्र मंडळ आयोजित आजचा भव्य shivjayanti उत्सव या ठिकाणी साजरा होतोय आणि या निमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, विशेषतः ज्यांच्या सहकार्यातून आपला shivjayanti उत्सव सोहळा संपन्न होतोय ते वैभव शेट भिसे, सह्याद्री भिसे, सर्वच ग्रामस्थ मंडळी, तरुण सहकारी आणि खऱ्या अर्थानं आज जर पाहत आला असेल तर सकाळपासून या शिवनेरी किल्ल्यावर अनेक शिवभक्तांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला खरं तर गर्व आहे आपण या शिवजन्मभूमीमध्ये जन्माला आलो. आज shivjayanti उत्सव हा नुसता आपल्या junnar तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, तर देशभर साजरा केला जातोय. आणि शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन आपला सर्व तरुण या निमित्तानं या ठिकाणी पुढे जात असताना ज्येष्ठ मंडळी असतील, ज्या शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं करत असताना आपल्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावून देणार नाही अशा प्रकारचं जे काम केलं त्याची प्रेरणा खरं तर आपल्या सगळ्यांना घेणं महत्त्वाचं आहे. आज हा कार्यक्रम करत असताना खऱ्या अर्थानं गावातील सर्व मंडळी एकत्र आले. हे पहिलं वर्ष आहे. पहिलं वर्ष असलं तरी खऱ्या अर्थानं हे अशा प्रकारचे कार्यक्रम करणं गरजेचं आहे. जे जे संस्कृती संस्कार आपल्या इथून पुढच्या पिढीला आपल्याला देणं आजच्या काळामध्ये गरजेचं आहे, कारण डिजिटल युगाकडे आपण वाटचाल करत असताना कुठंतरी आपले संस्कार आणि संस्कृती ही आपल्याला हरल्यासारखी हरपल्यासारखी दिसायला लागलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या अशा प्रकारचे कार्यक्रम आपण केल्यानंतर एक प्रकारचा एकोपा, एकमेकाच्या विचारांची देवाणघेवाण होते. आपण सर्व मंडळी संघटित होतात, मग महिला संघटित होतात, ज्येष्ठ मंडळी संघटित होतात, तरुण मित्र संघटित होतात आणि संघटित झाल्यामुळं विचारांची देवाणघेवाण होते. एकमेकाच्या मधला मनामध्ये असलेले तेढ हे कुठेतरी कमी व्हायचं काम या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत असतं. आणि म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम करणं गरजेचं आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या सर्व शिवभक्तांसाठी लकी ड्रॉचं आयोजन केलेलं आहे. नक्कीच मला असं वाटतं की या लकी ड्रॉच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये बक्षिसं देणार आहेत. त्याचबरोबर ग्रुप डान्स स्पर्धा आहेत का जेणेकरून आपल्या कला आपल्याच गावातील लहान मुलांना, तरुणांना एक वेगळ्या प्रकारचं व्यासपीठ या निमित्तानं ग्रामस्थांच्या मंडळांनी या ठिकाणी उपलब्ध करून आहे. कारण याच छोट्या छोट्या स्टेजवरून आपला कलाकार मोठ्या ठिकाणी जाऊन आज जर पाहिलं असेल तर आपल्या तालुक्यातील अनेक विद्यार्थी मुलं जी मोठ्या फिल्म इंडस्ट्री असेल, क्रीडा क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये काम करतात. ते या छोट्या स्टेजवरूनच खरं तर त्या ठिकाणी त्यांची निर्मिती या निमित्तानं झालेली आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही. आजच्या या शिवजन्म उत्सवाच्या आपल्या सगळ्यांना, शिवजयंतीच्या उत्सवाच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि विशेषतः ग्रामस्थ मंडळींनी या ठिकाणी आमंत्रित केलं, मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. मी लवकर आलो राहुल शेठ, कारण आज शिवजयंतीचे बरेच कार्यक्रम असल्यामुळं म्हटलं कार्यक्रम उरकायचे या दृष्टीने आपल्या जवळच्या गावातील, म्हणजे जवळचं गाव म्हणजे आता आपलंच गाव आहे, हा घरचं गाव. तर घरच्या गावात म्हटलं आपलं लवकर गेलं तरी काय अडचण येणार नाही, म्हणून मी लवकर या निमित्तानं या ठिकाणी आलो. तर आपल्याला पुनश्च एकदा या शुभेच्छा देतो आणि मला पुढे जायची आपण परवानगी द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण junnar तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.